नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. बऱ्याच चिली बांधवांची म्हणजे जे मोठ्या प्रमाणामध्ये जे मिरचीचं उत्पादन घेतात त्या मिरची उत्पादकांचा मला हार्वेस्टिंगच्या वेळेला मॅक्झिमम फोन असतो आणि मला ते फोटो टाकतात आणि मला म्हणतात की मॅडम हे माझ्या मिरचीला काय झालं आहे. आणि हा नेमका जो प्रॉब्लेम येतो, जो मी आता ह्या फोटोमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, तो प्रॉब्लेम येतो आपल्याला हार्वेस्टिंगच्या वेळेस. मिरची मस्तपैकी लांब झालेली असती, कलर एकदम छान आलेला असतो, पण त्याचबरोबर त्या मिरचीला एक काळपट कलरचा किंवा तांबूस कलरचा एका बाजूला एक पट्टा तयार होतो. म्हणजे सपोज जर आपली ही मिरची आहे तर तिची एक बाजू जी आहे ती तांबूस किंवा काळपट कलरची होऊन जाते आणि त्याच्यामुळे मग ते एकदम बरोबर आहे, कारण की ह्या मिरचीला जी आहे ती मार्केट व्हॅल्यू मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकरी बांधव एकदम घाबरून जातात, हे काय झालेलं आहे, कशामुळे होतंय, त्यांना काही कळत नाही, कारण हातातोंडाला आलेला घास असतो आणि अचानक अशा प्रकारचे सिम्प्टम्स आपल्या मिरचीवरती दिसायला लागल्यानंतर त्यांना कळत नाही की हे कशामुळे होतंय आणि ह्याला काय केलं पाहिजे. जर बघितलं तर एका झाडावरती जर समजा आपल्या एक 50 मिरच्या असतील तर त्या 50 मिरच्यांपैकी काय होतं की कमीत कमी एक 25 ते 30 मिरच्या ज्या आहेत त्या अशा होतात, बाकीच्या मिरच्यांना प्रॉब्लेम येत नाही. तर त्याचं कारण असतं की ही जो तुम्हाला सिम्प्टम्स जे फोटोत मी तुम्हाला आत्ता जे दाखवलेलं आहे ते दिसतं कशामुळं, तर ती असते आपली फॉस्फरस डिफिशियन्सी. फॉस्फरस जो आहे एक प्रकारचं एक महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे झाडाचं आपल्या, ज्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. जर फॉस्फरसची कमतरता जर आपल्या झाडामध्ये झाली तर तो अशा प्रकारचे सिम्प्टम्स दाखवतो. आणि फॉस्फरस हा फार मूलभूत घटक आहे झाडाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अवस्थेसाठी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलधारणा होणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त सेटिंग होऊन उत्पादनात वाढ कशामुळे होती ते म्हणजे फॉस्फरसमुळे होत असते. आणि ह्याची डिफिशियन्सी नंतर शेवटच्या टप्प्यात आपल्याला का दिसून येते, कारण की या बदलत्या वातावरणामुळं जी आपली मुळी आहे ती मुळी ॲक्टिव्ह राहत नाही. कारण आता मला बरेच शेतकरी काय म्हणतात की मी फार मोठ्या प्रमाणामध्ये फॉस्फरस दिला आहे, फर्टिलायझर देतोय मी, वरतून स्प्रे घेतोय मी, तरी पण अशा प्रकारची डिफिशियन्सी का दिसतीये? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की आपली मुळी ॲक्टिव्ह नसती. मुळी ॲक्टिव्ह नसल्यामुळं काय होतं, जे काही आपण अन्नद्रव्य खालून टाकतोय ते झाड मोठ्या प्रमाणामध्ये उचलू शकत नाही आणि न उचलल्यामुळं आपल्याला इच्छित असे त्याचे रिझल्ट मिळत नाहीत. परत दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय होतं की वाढत्या टेम्परेचरमध्ये झाड स्वतःचं अन्नद्रव्य स्वतः व्यवस्थित बनवू शकत नाही, त्याच्यामुळे परत तिथं आपल्याला डिफिशियन्सी दिसायला लागतात. आणि जसजसं झाडाला मोठ्या प्रमाणामध्ये आपलं उत्पादन वाढतंय, मोठ्या प्रमाणामध्ये मिरच्या लागलेल्या असतात, फुलांपासून आपलं फळ तयार होते, त्यावेळेस होतं काय की एका झाडाला एवढ्या सगळ्या मिरच्यांना इक्वल प्रमाणामध्ये म्हणजे एकसारख्या प्रमाणामध्ये जे फॉस्फरस जे न्यूट्रिएंट पुरवायचे ते प्रॉपरली पुरवलं जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारचे सिम्प्टम्स दिसतात. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वॉटर सोल्युबलचा आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला टॉनिक पण घ्यायचं आहे. आता ही जी डिफिशियन्सी आहे ही मिरची म्हणजे फुलधारणा झाल्यानंतर, फळधारणा झाल्यानंतर, मिरची लागल्यानंतर कधी पण दिसू शकते. आता मिरची लागायच्या अगोदर ती आपल्या पानांमध्ये पण दिसती. तर ह्याच्या वेळेस काय होतं, फॉस्फरसमुळे ज्या आपल्या पानांच्या ज्या शिरा असतात त्या शिरांच्या तिथं पण आपल्याला काय होतं की असं ब्राउनिंग किंवा ब्लॅकनिंग झाल्यासारखं दिसतं, म्हणजे तांबूसपणा किंवा काळपटपणा येतो पानांमध्ये. पानांची जी कडा असते त्या कडामध्ये पण आपल्याला काय होतं की ब्राउनिंग आपल्याला दिसून येतं. त्याच्यासाठी आपल्याला मग तेव्हा ओळखून जायचं की ही जी आहे ती फॉस्फरसची डिफिशियन्सी झालेली. आपली फुलं पण जी आहेत ती फुलं पण आपली अशी तांबूस कलरची होतात, गळून जातात. ती पण एक प्रकारची फॉस्फरसची डिफिशियन्सी असते जी आपल्याला मिरची लागायच्या अगोदर दिसून येते. मिरची लागल्यानंतर जसं मी तुम्हाला फोटोत दाखवलं आहे की त्या प्रकारची डिफिशियन्सी आपल्याला जी आहे ती मिरची लागल्यानंतर आपल्याला दिसून येते. मिरची लागल्यानंतरची फॉस्फरसची डिफिशियन्सी बऱ्याच मिरची उत्पादकांना माहीत नाही आहे, त्याच्यासाठी हा मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की मिरची लागल्यानंतर बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम दिसून येतो आपल्या शेतामध्ये. मग त्याच्यासाठी आपल्याला वॉटर सोल्युबलचा स्प्रे जो आहे तो टॉनिक बरोबर घ्यायचा आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक उपलब्ध आहेत. मी नेहमी सांगते की अगोदर जे आहे ते बायोलॉजिकल्सचा वापर करा. जेव्हा आपण मिरची प्लांटेशन्स करतोय, जेव्हा आपण पॉली हाऊसमधून जे आपण सीडलिंग्स घेऊन येतोय, जो आपण रोपं घेऊन येतोय, रोपं लावतानाच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बायोलॉजिकल्सचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये आपण फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतात, पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतात, नायट्रोजन सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतात. ह्या सगळ्या बॅक्टेरिया आपल्याला टाकायच्यात. त्याच्यामुळं हा जो शेवटी म्हणजे हार्वेस्टिंगच्या वेळेला येणारी जी डिफिशियन्सी आहे ती डिफिशियन्सी आपल्याला कमी प्रमाणात दिसून येईल, कारण की बॅक्टेरिया जे आहे ते मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहेत ते मल्टिप्लाय होतात व्यवस्थित आणि त्यांचे रिझल्ट्स दाखवायला ते शेवटी शेवटीच तुम्हाला खूप छान रिझल्ट दिसतील. जो तुम्हाला जो अतिरिक्त होणारा जो खर्च आहे तो खर्च पण कमी होईल. मी अतिरिक्त होणारा खर्च का म्हणते, कारण की जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला खतं टाकायची आहेत आपण ती खतं टाकतो, पण तेवढ्या प्रमाणामध्ये झाडाला लागू होत नाहीत. म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे आता वॉटर सोल्युबलच्या खतांची गोणी जी आहे ती 6000चा टप्पा पार करते, मग त्याचबरोबर 6000चं खत टाकतंय पण झाड उचलतंय फक्त हजाराचंच, 5000 रुपये जे आहेत ते आपले मातीत जात आहेत. त्याच्यासाठी पण मी सांगितलं तुम्हाला की वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पाण्याचा जो आहे तो pH adjust करा आणि त्याच्याबरोबर हे वॉटर सोल्युबल तुम्ही खालून पण द्या, त्याच्यामुळं त्याचे रिझल्ट्स खूप चांगले येतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.